आषाढी एकादशी निमित्त काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे solapur दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी करिअर वारीच्या पालखीचं स्वागतही केलं. वारी करिअरची दिशा समृद्धीची या संकल्पनेतून सोलापुरातील काही होतकरू तरुणांनी या पालखीचं आयोजन केलंय. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या युवकांना वारीमध्ये सहभागी होता यावं यासाठीच ही अभिनव वारी सुरू करण्यात आली आहे. या करिअरच्या वारीचं या आषाढी एकादशीला पंढरपुरामध्ये समारोप करण्यात येणार आहे.
ही वारी करिअरची या उद्देशाने आज गावागावामध्ये जाऊन नवीन पिढीला मार्गदर्शन करतात आहे. त्यांना त्यामध्ये ज्ञानाचंही वाचन केलं जातं, त्यांचाही विचार केले जात आहे आणि शेती उद्योगामध्ये क्रांती घडवण्याचा एक प्रयत्न शासनाचे करतात आहे. त्यामुळे यांच्या या सामाजिक चळवळीला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि हीच अशीच माणसं समाज घडवतात, समाजाला दिशा देतात आणि त्यामुळे अशा त्या चांगल्या उपक्रमाला शुभेच्छा देत असताना मलाही दीर्घायुष्य लाभो, तंदुरुस्त आपण राहावं आणि आपल्या हातून अशी सेवा घडत राहील मी सिद्धेश्वर भगवानाच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.